सालाबादप्रमाणे याही वर्षी राजमाता पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर यांची दोनशे नव्याण्णव जयंती उत्सव मार्तंड प्रतिष्ठान आयोजित युवक नेते अनिकेत नवनाथ मेटकरी नवी पेठ पंढरपूर येथे मोठ्या उत्साहात संपन्न झाली. पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर यांनी जनता सुखी, समाधानी व सुरक्षित राहावी, सामान्य माणसाला न्याय मिळावा यासाठी राज्यकारभार केला. अहिल्यादेवींनी केलेला राज्यकारभार हा प्रेरणा देणारा होता. पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर यांनी आपल्या राज्यकारभाराने प्रजाहितदक्षतेचा आदर्श घालून दिला आहे. त्यांनी स्त्री शिक्षण, हुंडाबंदी, पर्यावरण रक्षक असे सुधारणावादी तसेच ग्रामविकास आणि पायाभूत सुविधाच्या विकासाच्या योजना प्रकल्प जाणीवपूर्वक राबवले. यांचे विचार पंढरपूर शहरातील जनतेपर्यंत तळागाळापर्यंत पोहोचवण्यासाठी काल राजमाता पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर यांचा संकल्प मेळाव्याचे आयोजन युवक नेते अनिकेत मेटकरी यांनी केले असून सोलापूर जिल्ह्याचे माजी आमदार प्रशांत परिचारक यांनी पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर यांच्या प्रतिमेचे पूजन करून त्यांचे विचार जोपासण्याचे आवाहन केले. त्याचबरोबर युवक नेते अनिकेत मेटकरी यांनी दोनशे नव्याण्णवी जयंती उत्सव समितीचे नियोजन केल्याबद्दल माजी आमदार प्रशांत परिचारक यांनी मार्तंड प्रतिष्ठान आणि युवक नेते अनिकेत मेटकरी यांचे कौतुक केले. तत्पूर्वी पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर यांच्या प्रतिमेच्या प्रतिमेस अभिवादन करण्यासाठी माजी नगराध्यक्ष नागेश काका भोसले, भैरवनाथ शुगरचे व्हाईस चेअरमन अनिल दादा सावंत, नगरसेवक किरणराज गाडगे, लोकप्रिय समाजसेवक संजय बाबा ननवरे, नगरसेवक डीराज सरोगोड, श्याम गोगावले सर, आदित्य फत्तेपूरकर, समाजसेवक लाला पानकर, समाजसेवक भाऊ टमटम, राहुल काळुंगेसह ऋषिकेश मेटकरी आणि मार्तंड प्रतिष्ठानचे सर्व कार्यकर्ते, पदाधिकारी आणि मान्यवर मोठ्या प्रमाणात उपस्थित होते.